नमस्कार मंडळी, जगात भारी रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहे आळूची वडी. तर आळूची आखे देठं मी काढून घेतलेले आहे. तर आळूची पानं आपण व्यवस्थित लाटून घेणार आहे. तर व्यवस्थित लाटल्यामुळे घशात आपल्या खवखव होत नाही व व्यवस्थित व खायलाही चवदार लागते. तर अशाच प्रकारे मी सगळे आळूची वडी पानं लाटून घेणार आहे. तर आता एक मिक्सरचं भांडे घेणार आहे, त्याच्यामध्ये मिरची, लसूण, जिरं हे मिक्सरला बारीक वाटून घेणार आहे. तर इथे घेणार आहे बेसन पीठ, मीठ, धनेपूड व हळद व तांदळाचं पीठ घालायचं आहे. तर आ आपण मिरचीचा ठेचा घेतलेला आहे, तोही आपण घालणार आहे. तर घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स मिक्स करून घ्यायचं आहे व आपल्याला लागेल तसं आपण पाणी घालणार आहोत. तर बेटर जास्त पातळ होऊ नये म्हणून एका खटी आपण कधीच पाणी घालणार नाही, तर थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे. तर अशा प्रकारे आपलं बेटर तयार आहे. तर बेटर मापात ठेवायचं आहे. तर आपण इथं एका बाहुल्यामध्ये पाणी उकळायला घालणार आहे. आपण जोपर्यंत वड्या वड्या करून घेतो तोपर्यंत आपलं पाणी उकळलं राहील. तर इथं मी एका भांड्याला तेल लावून घेतलेलं आहे व आपण इथं वडीला सुरुवात करत आहे. ते इथं मी पाण्याला व्यवस्थित बेसन पीठ लावून घेतलेलं आहे. अशा प्रकारे सात ते आठ पाण्याचा आपण रोल तयार करणार आहोत. तर अशा प्रकारे कन्सिस्टन्सी अशी ठेवायची आहे. एक एक पानाला व्यवस्थित आपण बेसन लावून घेणार आहे. तर याच्याने काय होईल, तुमची अळूवडीही छान लागेल खायला. तर अशाच प्रकारे आपण सगळे आळूचे लावून घेणार आहेत. तर अशा प्रकारे आपण सगळे आळूची पानं लावून घेतलेले आहे. तर आपण ह्याचा आता गोल उंडा करणार आहे. तर दोन्ही बाजूनी सारखेच असे समान घेऊन करून घेतले आहे, मोडपून घेतलेले आहे व अशा प्रकारे आपला रोल तयार झालेला आहे. तर मी अजून एक एकदा तुम्हाला करून दाखवते. अशाच प्रकारे तुम्ही करू शकता. तर आपला हा रोलही तयार करून घेऊ आहोत आपण. तर यालाही असे दोन्हीकडून मोडपून घ्यायचं आहे. तर आपला छान प्रकारे असा रोल तयार झालेला आहे. तर रोल तयार झालेला आहे. तर आपल्या इथं पाणी उकळून झालेलं आहे. तर पाण्यावर आपण जे पाण्याला गोल उंडा करून घेतला आहे ते आपण सगळे शिजवून घेतलेलं आहे. तर अशा का चाकूच्या प्रकारे आपण बघून घेऊया. तर घेतल्यानंतर आपण हे पाच ते दहा मिनटं थंड व्हायला ठेवले आहे. थंड झाल्यानंतर आपण गोल उंड्यामध्ये असे गोल आकारात कापून घेणार आहे. तर तेल आपलं गरम झालेलं आहे. एक एक आळूची तुकडा याच्यात आपण मस्त तेलामध्ये प तळून घेणार आहे. तर असे छान प्रकारे लालसर रंग येईपर्यंत तळून घ्यायचं आहे. तर आपले हे आळूची पानं तळून झालेले आहे. तर अजून एकदा दाखवते तळून कशी घ्यायची आहे. तर असे आपण तेलात सोडलेले आहे. डबल आपण लालसर रंग येईपर्यंत परतून घेतलेले आहे. तर आपण हे काढून सगळे आपले आळूची पानं तयार झालेले आहे.